दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. Shri swami samarth. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मी आशा करते तुम्ही सर्व आनंदात असाल आणि जर का नसाल तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे, कारण ही कथा कानावर पडताच तुमचे नशिबात खूप मोठे पुण्य पडेल. खूप छान आणि अद्भुत अशी कथा आहे. न वगळता शेवटपर्यंत नक्की ऐका. कथा आवडल्यास मनापासून एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका आणि ही कथा तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. भाग्यवंत ठराल. नागपंचमीच्या शुभ दिवशी आपण नागाची कथा ऐकणार आहोत. नाग हा जंगलात राहतो, पण पावसामुळे त्याच्या घरात पाणी येते, त्यामुळे तो जंगलाच्या बाहेर वस्तीला येतो. तो आपला पाहुणा असतो, अतिथी असतो आणि आपण अतिथी देवो भव म्हणत त्या नागाची पूजन करायला हवे. भगवान कृष्णांनी कालिया नावा कालिया नावाचा पर सापाचा पराभव केला. कालिया यमुनेच्या डोहात राहत होता. यमुनावासियांना त्रास देण्यासाठी तो यमुनेच्या डोहात विष कालवत असे. यमुनेचे पाणी विषारी झाल्याने लोकांचे हाल हाल होत असे. त्याला हाकलून देऊन यमुनेचे पाणी सर्वांना पिण्यासाठी स्वच्छ करावे म्हणून श्रीकृष्ण एकटाच कालियाचा पराभव करायला निघाले. यमुनेच्या डोहात श्रीकृष्ण आणि कालिया नागाचे युद्ध झाले. श्रीकृष्णाने तेव्हा कालियाच्या डोक्यावर नृत्य करू लागले. कालिया कासावीस झाला. त्याची बायका मुले घाबरली आणि कालियासाठी जीवनदान कृष्णाकडे मागू लागली. अखेर आपल्या सर्व परिवारासह तेथून निघून जाण्याची व पुन्हा क व पुन्हा कधीच व्रतवासियांना त्रास न देण्याच्या अटीवर कृष्णाने त्याला सोडून दिले. कालियाने यमुनेच्या सर्व विष शोषून घेतले. भगवान श्रीकृष्णाने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले की त्याच्या या कर्तव्यासाठी श्रावण शुक्ल पंचमीला नागपंचमीचा सण साजरा केला जाईल आणि नागाची पूजा केली जाईल. दरम्यान असेही सांगितले जाते की ज्या दिवशी श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव केला तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता आणि तेव्हापासूनच नागपंचमी सण हा साजरा केला जातो. आता आपण दुसरी एक कथा ऐकूया.
नागपंचमीला शेतकऱ्याची कथा आवर्जून सांगितली जाते. ती कथा ती कशी आहे? मणिपूर नावाचं एक गाव होतं. तेथे एक शेतकरी राहत होता. एक दिवस तो आपले शेत नांगरत होता. शेतात एक वारूळ होते. नांगरता नांगरता त्याचा फाळ वाळूवर फिरला. वारूळ उद्ध्वस्त झाले. त्या वारुळात नागिनीची पिल्ले होती. ती मारली गेली. नागिन बाहेर गेली होती. येऊन पाहते तर काय, तर तिचे सर्व पिल्ले मेलेली होती. काय झाले हे तिला अंतर्दृष्टीने, दिव्यदृष्टीने कळाले. ती संतापली, चिडली आणि तिने शेतकऱ्याच्या साऱ्या कुटुंबाला दंश केला. सगळ्यांचा मृत्यू झाला. शेतकऱ्याची एक मुलगी सासरी गेली होती. नागिनीला हे समजले. ती त्या मुलीच्या घरी निघाली. तिच्या घरी पोहोचली, पण आतले दृश्य पाहून ती दारातच थांबली. ती मुलगी पाटावर नागाचे चित्र काढून त्याची पूजा करीत होती. पूजा झाली. तिने दुधाचा नैवेद्य दाखवला, नागाला नमस्कार केला आणि हात जोडून सुखी ठेव अशी प्रार्थना केली. ते पाहून नागिनीचे समाधान झाले आणि तिचा रागही शांत झाला. शेतकऱ्याच्या मुलीवर ती प्रसन्न झाली. तिच्या कुटुंबियांना पुन्हा जिवंत केले. तो दिवस होता श्रावण शुद्ध पंचमीचा. तेव्हापासून श्रावण शुद्ध पंचमीला नागपूजनाची प्रथा पडली. तीच नागपंचमी. ही कथा या दिवशी जो कोणी ऐकतो तो भाग्यवंत ठरतो. आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात की ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकली. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण हो, हीच माझी श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी प्रार्थना आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर तुम्ही सर्वांनी ही कथा ऐकली तर तुम्हाला आवडलीच असेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आपले कर्म हे चांगले ठेवा आणि स्वामी समर्थांच्या सेवेत आपण जर असलो तर आपल्याला दुःखापासून दुःख हे आपले सुखात रूपांतर होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ असा या नामाचा जप नक्की करा. श्री स्वामी समर्थ.